राहणार राजरत्न नगर सिडकोण नाशिक याचा मृत्यू संशयास्पद झाला असल्याबाबत त्याचे नातेवाईक यांचे सांगणे होते सदर संशयास्पद मृत्यू त्याच्यासोबत असणारा इसम नामे प्रमोद जालिंदर रणमाळे याने घडवून आणला असल्याबाबत संशय होता करिता गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोन कडील पोलीस हवालदार मनोहर शिंदे यांनी सदर अकस्मान मृत्यूबाबत खात्रीशीर बातमी मिळाल्याने त्यातील संशयित नामे प्रमोद जालिंदर रणमाळे याच गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनच्या पथकाने शितफीने ताब्यात घेतलाय त्याने मयत हा त्याचा मित्र होता त्यांचे यापूर्वीपासून पैशांचे व्यवहार होते व त्यातून मयत इसम अभिजित सांबरे यास दिनांक सत्तावीस सहा दोन हजार तेवीस रोजी आर्थिक व्यवहाराकरिता यातील मयत हा येवला जिल्हा नाशिक येथे जाणार होता त्याने संशयित इसम प्रमोद रणमाळी यास देखील सदर ठिकाणी येण्याबाबत कळविले होते संशयित प्रमोद रणमाळी याने यातील मळत अभिजित सामरे याच्या दारू पिण्याच्या सवयीचा फायदा घेऊन रात्री नऊ वाजेच्या सुमारास त्यास दारूमधून ब्लड प्रेशर व झोपेच्या अतिरिक्त मात्रेमध्ये गोळ्या मिसळून त्यास दारू पाजली त्यातून मय तिसमनामे अभिजित चांबळे याची शारीरिक परिस्थिती गंभीर होत असताना त्यास त्याच्या बुलेट गाडीवर मागे बसून येवला येथून समाजनगरकडे जाणाऱ्या रस्त्याने वैजापूर गावाजवळून कोपरगाव रस्त्याने घेऊन गेला त्यास कोपरगाव रस्त्याच्या कडेला फेकून देऊन फोभारा केला होता बाबत कबुली दिली आहे त्याबाबत कोपरगाव तालुका पोलीस ठाणे येथे गुरनंबर तीनशे सात ऑब्लिक चोवीस महादवी कलम तीनशे प्रमाणे गुन्हा दाखल असून पुढील कोपरगाव तालुका पोलीस देण्यात कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनमध्ये साधारण चौदा महिन्यापूर्वी आकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आलेली होती तर तो आकस्मात मृत्यू नसून कोणत असल्याचे उघड झालेले आहे त्यामध्ये मा सविस्तर माहिती अशी की कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनमध्ये आकस्मात मृत्यू क्रमांक चौवेचाळीस ऑब्लिक तेवीस अठ्ठावीस जून दोन हजार तेवीस मध्ये रोजी दाखल करण्यात आलेला होता त्यामध्ये मयत नामे अभिजित राजेंद्र सांबरे राणार राजरत्न नगर सिडको नाशिक येथील होता त्याचा मृत्यू हा संशयास्पद झाल्याबाबत त्याच्या नातेवाईकांनी संशय देखील व्यक्त केलेला होता त्या अनुषंगाने नाशिक क्राईम ब्रँच युनिट टूकडील पोलीस हवालदार मनोहर शिंदे यांना गोपनीय बातमीदाराबाबत माहिती मिळाली की सदरचा आकास्मात मृत्यू नसून हा खून आहे आणि तो आरोपीनामे प्रमोद जालिंदर रणमाळे याने केलेला आहे त्या अनुषंगाने पी आय श्रीविद्याधर श्रीमनवार आणि ए पी आय समाधान इरे यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने आपले तपास कौशल्य वापरून सदरच्या आकास्मात मृत्यूच्या कागदपत्रांचे अवलोकन करून ता, तांत्रिक विश्लेषण करून आणि गोपनीय बातमीदारामार्फत मिळवलेल्या माहितीच्या आधारे प्रमोद जालिंदर रणमाळे ताब्यात घेतले आणि त्याकडे विचारपूस केली असता त्यांनी सदस्य खुनाची कबुली दिली असून हा चौदा महिन्यानंतर खून उघड झालेला आहे त्या त्या अनुषंगाने आज दिनांक सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन येथे भारतीय संहिता तीनशे दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला असून पुढील तपासाकरता आरोपी नामे प्रमोद जालिंदर रणमाळे यास कोपरगाव तालुका पोलिसांच्या ताब्यात देण्यात येत आहे यामध्ये घटनेच्या दिवशी आरोपी आणि मयत यांनी सोबत मद्यप्राशन केले त्यासोबतच त्यांचे यापूर्वीचे जे आर्थिक देवाण जेवणेवर वाद झालेले होते ते विकोपाला गेले त्यातून त्यांनी हा खून केला आणि खून केल्यानंतर मयताचे प्रेत हे कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनच्या हातीत आहे साधारण अजून आरोपी सगळे यामध्ये बाकीचा सविस्तर तपास अहमदनगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुका पोलीस करतील ओके सर